Akashvani Mumbai. जागतिक कुटुंब दिनानिमित्त मुलाखतींवर आधारित रूपक प्रसारित करत आहोत apulkichya nijkhuna. लेखिका charushree vaze. निवेदन दिनेश अडावदकर आणि नेहा खरे.
वसुधैव कुटुंबकम ही आपल्या संस्कृतीची धारणा आहे. संपूर्ण पृथ्वीतल हेच कुटुंब आहे. हे विश्वची माझे घर अशी विचारांची सर्वसमावेशकता. पण मग तरीही कुटुंब दिन हा खास साजरा करण्याइतका खरंच महत्त्वपूर्ण विषय आहे का?
सद्यस्थितीतील भारतीय समाजाचा विचार करता कुटुंब दिन साजरा करणं ही काळाची एक गरजच म्हणावी लागेल. व्यावहारिकदृष्ट्या घराच्या चार भिंती आणि एकसंध छप्पर यातल्या व्यक्तिसमूहाचं असलेलं एकत्र वास्तव्य म्हणजे एक कुटुंब. ही कुटुंबाबद्दलची संकल्पना आपल्या संस्कृती इतकीच सनातन आहे. परंतु या संकल्पनेचे आणखी दोन भाग पडले. खास करून जागतिकीकरणानंतर अर्थात नव्वदच्या दशकानंतर हे दोन भाग अधिक ठळकपणे अधोरेखित झाले. ते म्हणजे एकत्र कुटुंब आणि विभक्त कुटुंब.
बाकी चार भिंती आणि एक छप्पर हे आहे तसंच राहिलं, मात्र जागा बदलली, व्यक्तींची संख्या बदलली आणि सोबतच त्यांच्यातील नात्यांची समीकरणंही बदलली. अशावेळी एकत्र कुटुंबातील उणीवांची कसर कधी विभक्त कुटुंबात भरून निघाली तर विभक्त कुटुंबात जाणवणाऱ्या कमतरता एकत्र कुटुंबानं कधी अनुभवलेल्याच नव्हत्या. त्यामुळे कुठलाही बदल हा एकमार्गी हितावहच असतो असं नाही. तो आपल्यासोबत चांगल्या वाईट अशा दोन्हीही परिणामांना घेऊन येतो.
प्रत्यक्षात या बदलाशी जुळवून घेत सकारात्मकतेनं पुढं जात राहणं हे आपल्या हाती असतं. पण कुटुंब एकत्र असो किंवा विभक्त, कुटुंब बनतं ते व्यक्तींनी आणि कुठल्याही व्यक्तीसाठी तिचं कुटुंब हे तिच्या विसाव्याचं स्थान असतं. ते तसं विसाव्याचं स्थान असावं हाच खरं तर कुटुंब संस्थेचा मूलभूत पाया आहे.
पण व्यक्ती व्यक्तींमधील भावबंधांनी बनलेल्या या कुटुंबात जेव्हा या विसाव्याचा अभाव प्रकर्षानं जाणवू लागतो तेव्हा मग नात्यांमध्ये एक प्रकारचा रुक्षपणा येऊ लागतो आणि आजच्या परिस्थितीत ही रुक्षता अधिक्यानं जाणवू लागलेली आहे. त्याची कारणमीमांसा करायची झाल्यास केवळ कुटुंब आणि त्यातील नातेसंबंध एवढ्याच बाबींपुरती ती मर्यादित नाही.
आपल्या भोवतालात घडणाऱ्या प्रत्यक्ष गोष्टी ते समाज माध्यमांवरचं आभासी जग हा विस्तृत पट आपल्याला विचारात घ्यावा लागेल.
एकोणीसशे त्र्याण्णव साली युनायटेड नेशन्सने पंधरा मे हा दिवस जागतिक कुटुंब दिन म्हणून घोषित केला. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून जगभरात हा दिवस कुटुंब दिन म्हणून साजरा केला जातो. कुटुंबाचं महत्त्व, त्याची समाजामधली भूमिका आणि त्याचबरोबर कुठल्याही कुटुंबाला भेडसावणाऱ्या समस्या या गोष्टींबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो.
कुटुंब ही व्यक्तींच्या समूहानं बनलेली बाब जरी असली तरी त्यातील प्रत्येक व्यक्तीचं स्वतंत्र अस्तित्व असतं. कमी अधिक प्रमाणात वेगवेगळ्या कारणास्तव त्यांच्यातील परस्परावलंबनाचं स्वरूप व्यक्तिपरत्वे वेगवेगळं असतं, पण हे अवलंबनच एकमेकांमधील वीण कायम राखतं. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या व्यक्तिस्वातंत्र्यालाही योग्य तो वाव मिळाला आणि दिला गेला तर हा बंध शाबूत राहण्यास मदत होते. एकमेकांहून वरचढ ठरण्याची आणि आपलंच म्हणणं कसं खरं हे पटवून देण्याची स्पर्धात्मक चढाओढ जेव्हा सभोवतालाबरोबरच आपल्या कुटुंबातही सुरू होते तेव्हा गोष्टी बिनसायला लागतात.
आजच्या घडीला व्यक्तिगत पातळीवर सामंजस्य आणि संयम यांचा मोठ्या प्रमाणात अभाव दिसतो. त्यातूनच परस्पर कलह आणि वादविवाद निर्माण होतात. कारण सामंजस्य नाही म्हणजे गोष्टींचा चहूबाजूंनी विचार करण्याची वृत्ती नाही, स्वपरीक्षण करण्याची क्षमता नाही, तसंच संयम नाही म्हणजे गोष्टी निस्तरण्यासाठी आवश्यक तो वेळ दुसऱ्याला देण्याची आणि स्वतःला सुद्धा पुरेसा वेळ घेण्याची मानसिकता नाही. अशा वेळी सुसंवाद साधलं जाणं ही गोष्ट मग दुरापास्त होऊन बसते.
कुटुंब या विषयासंदर्भात आजच्या तरुणांच्या या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
वसुधैव कुटुंबकम ही आपल्या भारताची जुनी परंपरा आहे असं न वाटता मला तो भारतातला एक जुना संस्कार आहे असं वाटतं. कारण कुटुंब किंवा एकत्र कुटुंब पद्धतीमुळेच आपल्यावर योग्य ते संस्कार होतात. समाजात कसं वागावं, कसं वागू नये हे आपण घरातून शिकतो. त्यामुळे एक माणूस म्हणून आपली उत्तमरित्या जडणघडण होते. ती कुटुंब पद्धती असायलाच हवी.
आपले सासू सासरे खूप छान असले, आई बाबासारखे ट्रीट करत असले तर कोणाला नाही पाहिजे. शेवटी सपोर्ट तर सगळ्यांना हवा असतो ना, आणि आई बाबा तर स्ट्रॉंग सपोर्ट असतात. माझी स्वतःची इच्छा आहे की माझी पुढची पिढी, माझी मुलं बाळ होतील ती त्यांनी त्यांच्यासोबत त्यांची वाढ व्हावी. मला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे की सासू सासरे सोबत असावेत, कारण शेवटी जर घर खाली राहते ना त्याचा काही फायदाच नाही.
मी स्वतः लहानाची मोठी जॉईंट फॅमिलीत झाले, ज्याच्यात आजी आजोबा, आत्या, काका काकू हे सगळे असायचे. पण मला न्यूक्लिअर फॅमिली जास्त.
आवडते किंवा जास्त रुचते. असं नाही की मला खूप माणसं आवडत नाहीत, पण मुद्दा असा आहे की जेव्हा आपण जॉइंट फॅमिलीत राहतो, मला स्वतःला स्वतःसाठी वेळच देता येत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणाने कोणी ना कोणी माझ्या वेळेत, माझ्या स्पेसमध्ये येतं आणि माझं कुटुंब बघताना मी एक न्यूक्लिअर फॅमिली ज्याच्यात मला माझा वेळ असेल, मला माझ्या व्यक्तींसोबतचाही वेळ असेल, असं दोन्ही गोष्टी मॅनेज होण्यासाठी म्हणून न्यूक्लिअर फॅमिली.
घराला घरपण येण्यासाठी आवश्यक असतं ते कुटुंब. बदलत्या काळानुसार कुटुंब पद्धती जरी बदललेल्या असल्या तरी एकत्र कुटुंब संस्था ही आपल्या संस्कृतीची धरोहर आहे असं मला वाटतं. एकत्र कुटुंबामुळे सहकार्यवृत्ती जोपासणाऱ्या पिढीची जडणघडण होते. या उलट विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये वाढणारी मुलं हट्टी, चिडचिडी होतात. पालकांना मुलांकडे लक्ष देण्यास वेळ नसल्यामुळे त्यांचा मनोविकास होत नाही आणि बऱ्याचदा ती एकटी पडतात. सध्याच्या काळात असलेला हा एकटेपणा, एकाकीपणा एकत्र कुटुंब पद्धती दूर करू शकते असं मला वाटतं.
मागच्या पिढीपेक्षा आमचा काळ फार वेगळा आहे. माझं वय चोवीस आहे. या वयामध्ये अनेक युवकांना नवीन संधी मिळतात किंवा रिजेक्शन मिळतात. मला असं वाटतं की या काळात कुटुंबाने, आईवडिलांनी मुलांना फक्त आदेश देण्यापेक्षा त्यांना मित्रासारखं समजून घेऊन गरजेच्या विषयांवर चर्चा करायला हवी. जर मुलांना घरातून पाठीवर थाप मिळाली, जर त्यांची तुलना इतर मुलांशी करणं सोडून दिलं, तर कदाचित चित्र बदलेल. मी एका अशा जगाचा विचार करतो जेथे माणसा माणसामध्ये आपुलकी असेल. मला याची जाणीव आहे की याची सुरुवात आपल्या घरातूनच होणार, आपल्या कुटुंबातूनच होणार.
सध्या करिअरच्या मागे लागलेल्या माझ्यासारख्या पिढीला कुणाचंच ओझं, जबाबदाऱ्या नको आहेत. यातूनच मग फक्त पार्टनरसोबत वेगळं राहण्याचा विचार केला जातोय. पण हे करिअरच्या मागे धावत असताना थकून भागून घरी आल्यावर मायेने डोक्यावरून हात फिरवणाऱ्या वडीलधाऱ्या माणसांची गरज आहे. कधी कधी फारच तणावाखाली असताना तो तणाव कमी करण्यासाठी ज्यांच्याशी हितगुज साधता येईल, मनमोकळं बोलता येईल. शिवाय त्यांनाही त्यांच्या उतारवयामध्ये आपल्या मायेची, स्पर्शाची गरज आहे. त्यामुळे पार्टनरसोबत, त्याच्या कुटुंबासोबत एकत्र राहायला मला आवडेल, परंतु कुटुंबातील इतर व्यक्तींकडून आपल्या व्यक्तिस्वातंत्र्यावर बंधनं लादली जाऊ नयेत ही एक माफक अपेक्षा असेल.
कुटुंब म्हणजे काय माझ्यासाठी सर्वस्व आहे. कुटुंबासोबत राहणंच प्रेफर करेल, कारण खूप मोठी फॅमिली होती म्हणजे आजोबापासनं. तर माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सनुसार सगळेजणं आपापल्या नोकरी व्यवसायासाठी विभाजले गेले, म्हणजे वेगवेगळ्या शहरामध्ये सेटल झाले. तर ती एक कमी जाणवते. मला असं वाटतं की जे काही कुटुंबासोबतचं राहणं जो एक्सपिरियन्स आहे तो मी तेवढा घेऊ शकलो नाही. तर मी इथून पुढे असं प्रेफर करेल की कुटुंबासोबतच राहणं हे माझ्यासाठी योग्य राहील.
लहानपणापासूनच विभक्त कुटुंब पद्धतीत राहिल्याने मला कायमच एकत्र कुटुंबाविषयी कुतूहल आणि ओढ जाणवत राहिली. विभक्त कुटुंबात मोकळेपणा आहे, स्वातंत्र्य आहे, पण नेहमीच आजी आजोबांच्या मायेची, त्यांच्या सहवासाची उणीव भासत राहिली. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की लग्नानंतरचं माझं कुटुंब हे एकत्र असावं. माझ्या मुलांना आजी आजोबांचं प्रेम, त्यांची माया मिळावी. एखादी रेसिपी नाही आली तर यूट्यूब करण्याऐवजी मला हक्काने विचारता यावं अशा माझ्या सासूबाई घरात असाव्यात.
टोकाचा स्वकेंद्री विचार केवळ नात्यांमध्येच बाधा आणत नाही, तर व्यक्तिगत पातळीवरही तो हानिकारक ठरतो. आज पुरुषांच्या बरोबरीनं स्त्रिया देखील कमावत्या झालेल्या आहेत. आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभ्या आहेत. त्याचबरोबरीनं इतर बाबींमध्ये देखील स्वावलंबन येऊ लागलेलं आहे. म्हणजे स्वयंपाकापासून हरतऱ्हेची कामं बऱ्याच प्रमाणात दोघांनाही येतात. त्या कामांबाबतची जबाबदारीही स्वेच्छेनं घेतली जाते, ती पार पाडली जाते.
असं असूनही बेबनाव होऊन कौटुंबिक कलह होत आहेत. घटस्फोटांचं प्रमाण वाढतंय. घरातल्या वडीलधाऱ्यांसोबत राहायचं की स्वतंत्र संसार थाटायचा हा पेच मूळ धरतोय. दुसरीकडे लग्नच न करण्याकडे काही जणांचा कल दिसतोय. लग्न संस्थेऐवजी लिव्ह इन रिलेशनशिप आणि आता तर सिच्युएशनशिपसारख्या नातेसंकल्पनाही उदयाला येत आहेत. यात घरातल्या वडीलधाऱ्यांसोबत राहावं की वेगळं राहावं हे त्या त्या परिस्थितीनुसार, गरजेनुसार आणि क्षमतेनुसार ठरतं.
नोकरीच्या निमित्तानं किंवा इतरही बाबींसाठी वेगळं राहणं जर अपरिहार्य असेल आणि विभागणी झालेल्या घरांचा घरखर्च उचलण्याची आर्थिक क्षमता असेल तर हे शक्य होतं. तसंच घरकामांसारख्या इतरही महत्त्वाच्या गोष्टी झेपवण्याची शारीरिक, मानसिक कुवत आणि तयारी असायला हवी. कारण ज्या कामांसाठी पूर्वी अधिक माणसं होती तीच कामं आता दोन वेगवेगळ्या घरातील मर्यादित व्यक्तींवरच पूर्णतः पडणार. त्यामुळे तेवढी सक्षमता असल्यास हा निर्णय सोयीचाही ठरू शकतो.
लग्न संस्थेवर विश्वास ठेवावा का? लग्न संस्थेला पर्याय म्हणून लिव्ह इन रिलेशनशिप स्वीकारणं याबाबतची मतं व्यक्तिपरत्वे वेगवेगळी असतात. आजही आपल्याकडे लग्न संस्था आणि कुटुंब व्यवस्था बहुसंख्येनं अस्तित्वात आहे. त्याचं महत्त्व सांगताहेत मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी दातार.
हल्ली जेव्हा तरुण तरुणी भेटतात आणि कुटुंबाविषयी त्यांची मतं जेव्हा विचारली जातात तेव्हा असं लक्षात येतं की त्यांना असं वाटत असतं की नाही, कुटुंब असावं, पण त्यामध्ये प्रत्येकाने त्याची त्याची स्पेस, त्याचा त्याचा अवकाश एकमेकांना द्यावं आणि एकमेकांच्या मतांचा आदर करावा. अतिशय छान आहे हे. पण आपण जर का बघितलं तर कुटुंबामध्ये खरं म्हणजे हे घडत असतं, फक्त आपण त्याच्याकडे थोडं डोळसपणाने बघायला हवं. बघा ना, कुटुंब म्हटलं की पहिल्यांदा येते ती आपलेपणाची भावना. प्रेम असतं, जिव्हाळा असतो, लळा असतो, किंवा आपल्याला दिसतं की आपण एकमेकांची काळजी घेत असतो.
तसंच आपल्याला असं दिसतं की एकमेकांची मतं ऐकून घेतली जातात, विचारांची देवाणघेवाण होते. हां, म्हणजे एकटेपणाची भावना येऊ नये ह्यासाठीच्या सगळ्या गोष्टी खरं म्हणजे कुटुंबात घडत असतात. की कुटुंब म्हटलं की जी आपलेपणाची भावना आहे ती आपल्या वेगवेगळ्या कुटुंबांमध्ये सुद्धा आपल्याला आढळते. एक जीवशास्त्रीय कुटुंब असतं की मला माझे आई वडील असतात, माझी मुलं असतात, माझ्या सुना असतात, माझे इतर नातलग असतात. माझे नातेसंबंध मी कसे आणि कधी किती जोपासते हां आणि त्याला काय मर्यादा घालून देते ह्याच्यावरती खरं म्हणजे सगळं अवलंबून असतं. त्यामुळे जीवशास्त्रीय कुटुंबाचा पाया जितका घट्ट असेल, कारण तिथे आपल्याला हवं तसं म्हणजे स्वैराचार नाही, पण आपल्याला चुका करायची मुभा असते, आपल्याला वेगळं वागून बघायची परवानगी असते, त्या त्या प्रसंगात योग्य अयोग्य काय आहे हे ठरवण्याची मुभा मला माझं कुटुंब देतं. आणि त्यामुळे जीवशास्त्रीय कुटुंबाचा पाया जितका घट्ट असेल तितकी इतर कुटुंब. आता इतर कुटुंब म्हणजे मला असं म्हणायचंय की बघा, आपण शिक्षणासाठी समजा बाहेर जातो तर काय होतं की आपल्या हॉस्टेलमध्ये आपण ज्या वसतिगृहामध्ये राहत असतो तिथे आपलं मित्रमैत्रिणींचं एक कुटुंब तयार होतं, कारण तिथे आपल्याला येणारी जी आव्हानं आहेत ती आपण त्यांच्याबरोबर वाटून घेतो किंवा त्यांच्याबरोबर शेअर करतो, आनंद दुःखाचे प्रसंग एकत्र जगतो. तर हेही आपलं एक कुटुंब असतं. कारण जीवशास्त्रीय कुटुंबाचा परीघ ओलांडून आपण जेव्हा बाहेर जातो त्याच्यामुळे काय होतं, एकमेकांच्यात एक सौहार्दाची भावना येते. आजूबाजूची अनिश्चितता, इतर सगळे ताणतणाव ह्याच्यामुळे आपल्याला थोडासा एकटेपणा कधी कधी जाणवतो. तर आपण ही वेगवेगळी कुटुंब जर का जोपासली तर ह्या सगळ्या भावना कमी व्हायला मदत होईल. तसंच वैर भावना कमी व्हायला मदत होईल. आपल्याकडे बघा ना, आता आपल्याला सहनशक्तीच राहिलेली नाही, आपण सहिष्णूच राहिलेलो नाही. ती सहिष्णुता वाढवण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या कुटुंबांमधले नातेसंबंध आपण जोपासले तर आपल्याला ते जाणवेल की आपण या सगळ्या भावना ज्या नकोशा आहेत त्या कमी होत आहेत आणि प्रेम, जिव्हाळा, आपुलकी या भावना मात्र वाढीस लागतात.
आज काळ झपाट्यानं बदलतोय. कुटुंबाच्या नात्यांच्या समाजमान्य चौकटीतून आपण कशा रीतीनं आपल्या भूमिका बजावतो किंवा ही चौकट धुडकावून आपल्या मतानुसार आपण कसे जगतो, मग अशा वेळी असं जगणं किती आणि कसं आदर्शवत आहे यांचा समाज माध्यमांमधून देखावा केला जातो. माध्यमांच्या आपल्या सततच्या वापरानं बहुतांशपणे देखाव्यापुरत्याच असलेल्या या आदर्शवत आनंदी आयुष्याचा आपल्यावरही नकळत प्रभाव पडतो आणि या साऱ्याचं पिअर प्रेशरच्या नावाखाली आपण अनावश्यक ओझं बाळगतो.
माध्यमांच्या आभासी जगण्यातला वावर आता आपल्या वास्तव जगण्यातही प्रतिबिंबित होतोय. केवळ कॉन्टेंट म्हणून त्यावर पोस्ट केल्या जाणाऱ्या कल्पना, संकल्पना, संज्ञा, व्याख्या आपण प्रत्यक्ष जगण्यात उतरवण्याचा अत्यंत आटापिटा करतो आहोत.
पण या सगळ्याच गोष्टी व्यक्तिगत पातळीवर आपल्याला लागू पडतीलच असं नाही. आपल्या कुटुंब व्यवस्थेतील लग्न संस्था आणि नव्याने आलेली लिव्ह इन रिलेशनशिप याविषयी आजच्या तरुणाईला काय वाटतंय ऐकूया.
लग्नसंस्था ही आपल्या संस्कृतीचा महत्त्वाचा भाग असली तरी एखाद्याने लग्न करावे की करू नये हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तसेच माझ्यासाठी लग्नसंस्था ही लॉयल्टी, ट्रस्ट, ऑनेस्टी आणि अनकंडिशनल लव्ह या महत्त्वाच्या स्तंभांवर आधारित आहे. लग्न करण्याआधी पार्टनरला जाणून घेणे आवश्यकच आहे, पण त्यासाठी लिव्ह इनमध्ये राहण्याचा पर्याय मी तरी निवडणार नाही.
लिव्ह इन रिलेशनशिपला माझा संपूर्ण नकार नाही, कारण ह्या आजकालच्या जगात सोशल मीडियाच्या काळात आपण इतके वाहवून गेलो आहोत की नवरा बायकोमधलं खरं नातं काय आहे हे कोणी समजून घेत नाही. एकमेकांचा कंटाळा आला एकमेकांना डिवोर्स द्यायचा. खऱ्या जबाबदाऱ्या अंगावर आल्या की मग त्या झटकायच्या. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिल्यामुळे एकमेकांना छान स्वतःचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉईंट कळतील.
लग्नसंस्था आणि लिव्ह इन रिलेशनशिप. माझ्या मते मुळात लग्नसंस्था ही कायदेमान्य, समाजमान्य संस्था आहे, जिथे फक्त दोन व्यक्ती नाही तर दोन कुटुंब आयुष्यभरासाठी एकत्र येतात आणि त्यामुळे व्यक्तीला भावनिक, सामाजिक स्थैर्य लाभतं. हा कुटुंब व्यवस्थेचा पायासुद्धा आहे. त्यामुळे लग्नसंस्था ही जास्ती मजबूत आणि महत्त्वाची संस्था आहे. लिव्ह इन रिलेशनशिपबद्दल मी तिला वाईट म्हणणार नाही, पण त्याचं रूपांतर स्वैराचारात होऊ नये एवढंच वाटतं. कुटुंबाबरोबर राहणं मी पसंत करेन, कारण माणूस सोशल ॲनिमल आहे आणि आपल्याला प्रत्येकालाच एकमेकांची गरज लागते आयुष्यभरासाठी. कुटुंबाला धरून वेगळं राहणं वाईट नाही आहे, फक्त वेगळं राहूनसुद्धा प्रत्येकाने कुटुंब आपल्याला आहे ह्याची जबाबदारी आणि जाणीव ठेवली पाहिजे.
आयुष्याच्या प्रत्येक परिघावर वेगवेगळ्या नात्यांनी लगडलेली, हर तऱ्हेच्या नाते समीकरणांनी विणलेली अशी अनेक कुटुंब असतात. परंतु कुठलंही कुटुंब, मग ते जन्मतः आपल्याला मिळालेलं असो किंवा आपण स्वतः निर्माण केलेलं असो, ते एकट्यानं बनलेलं तर नसतंच, पण एकापेक्षा अधिक व्यक्तींच्या संचानंही बनलेलं नसतं.
व्यक्तींचा संच नव्हे तर भावनिक देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तींचा संघ म्हणजे कुटुंब.
या नव्या बदलांना सामोरं जाताना आत्मपरीक्षण करण्याची देखील गरज आहे. आत्मपरीक्षणाशिवाय असलेली स्वकेंद्री वृत्ती ही कुठल्याही नात्याकरता, कुटुंबाकरता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःकरता सुद्धा हानिकारक ठरते.
व्यक्तिगत पातळीवर कर्तृत्वाचे, स्वावलंबनाचे कितीही टप्पे गाठले तरी परस्परांसाठीच्या भावांदोलनाशिवाय कुटुंबाला अर्थ नाही.
apulkichya nijkhuna आणि मायेचा, आधाराचा उबदार ओलावा मिळाला की मन विसावतं आणि हा विसावा म्हणजेच तर कुटुंब.
आज संपूर्ण विश्व भारतीयांच्या कुटुंब व्यवस्थेकडे अत्यंत आदरानं आणि आशेनं पाहत आहे. अशा वेळी हा विसावा आपण अविरत देत घेत राहूया, कुटुंब संस्था जपूया.
apulkichya nijkhuna जागतिक कुटुंब दिनानिमित्त मुलाखतींवर आधारित रूपक आत्ता आपण ऐकलं. लेखन charushree vaze यांचं, निवेदन दिनेश अडावदकर आणि नेहा खरे, निर्मिती सहाय्य सुहिता मराठे, सादरकर्त्या नेहा खरे. ही akashvani mumbai केंद्राची निर्मिती होती.